जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध असणारी जेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथे खंडोबा देवस्थानाची यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या थाटात भरली असून नांदेड जिल्ह्यातील मोठ्या यात्रांमधील क्रमांक दोनची यात्रा म्हणून ओळखली जाते. या यात्रेला सुरुवात झाली असून यात्रा समितीसह गावकऱ्यांकडून कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले. अनेक ठिकाणाहून पहलवान कुस्त्यांच्या फडात सामील झाले. विशेष म्हणजे महिला पहलवान उपस्थित झाल्या. यात्रेचे नियोजन घुंगराळा ग्रामपंचायत वतीने अगदी उत्तमपणे करण्यात आले. सदरील यात्रा धूमधडाक्यात सुरू असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस वसंत पा सुगावे यांनी दिली आहे.
साईनाथ आणि अविनाश मातीतला खेळ पुन्हा चटईवर गेला आणि नॅशनल लेवल पर्यंत ही कुस्ती अख्ख्या अतिशय सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी घोडा नगरवासियांना पाहायला मिळत आहे.
हॅलो. हजारो वर्षाची कुस्तीची परंपरा आणि हजारो वर्षाची यात्रेची परंपरा. श्री म्हाळसाकांत यात्रा, घुंगराळा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यात.
ग्रामस्थ घोंगराळा यांच्या वतीनं स्वागत. अष्टपैलू असं पहाडी आवाज, राहणार सोना बाजार, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली, दादांचं खूप खूप स्वागत. रंगतदार अशा कुस्त्या या ठिकाणी सादर होत आहेत. गळ्याला करण्यासाठी अशा.
ते म्हणजे सोयाबीन, त्याच्यानंतर शेती पिकत नाही अशी दुष्काळ भागातली.
कुस्ती मात्र कुस्तीच होणार आहे.
गावकरी सर्वांनी पुढाकार घेतलेला आहे.
दोन्ही पैलवान तोलामोलाची लावले.
त्याचबरोबर यात्रेच्या अनुषंगानं शेतकऱ्यांसाठी एक चांगलं कृषी प्रदर्शन उद्या आम्ही आयोजित केलेलं आहे.
जोड लावणं फार अवघड असते.
ते कृषी प्रदर्शन उद्या अकरा वाजता आहे.
महाराष्ट्र पोलीस, कर्तव्य दक्ष पोलीस हजर झालेले होते.
त्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कला महोत्सवाचाही कार्यक्रम आहे. आणि ह्या सगळ्या भाविक भक्तांना ह्या सगळ्या प्रकारची कुस्ती, कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, सांस्कृतिक कला महोत्सव ह्या सगळ्या मेजवान्या उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सगळे गावकरी सज्ज झालेलो आहोत.
गजानन परभणी, गजानन परभणी आणि त्याच्यासोबतचे सहकारी आत येऊन मामाला भेटायचंय.
आणि सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं ही यात्रा अतिशय भव्य दिव्य करण्याच्या दृष्टीने वर्षानुवर्षे ही यात्रा कशी वाढली पाहिजे. माळेगाव नंतर आमची यात्रा जिल्ह्यात क्रमांक दोनची आता ठरत आलेली आहे आणि माळेगाव नंतर ह्या यात्रेला आम्ही एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आम्ही गावकऱ्यांनी, आमचं खूप छोटंसं गाव असून सुद्धा पण संपूर्ण गावकऱ्यांच्या एकतेमुळे ही यात्रा जिल्हा स्तरावर अतिशय नावरूपाला येत आहे, याचा आम्हाला सगळ्याला आनंद वाटतो.
कुस्ती खणखणीत चालू आहे. दुसऱ्या कुस्त्या ज्या
सगळे गावकरीच नाही तर पंचक्रोशीतील सगळी जनता जनार्दन, सर्व पशुपालक, कृषीपालक, सगळे कुस्तीपट्टू, सगळे आमचे खंडोबा रायाला मानणारे आमचे सगळे भाविक भक्त अतिशय उत्साहानं या यात्रेला येतात आणि ही यात्रा साजरी करून आमच्या गावकऱ्यांच्या वतीने जे काही भंडार म्हणून जे काही प्रसाद आमच्याकडून येत अस मिळत असतो आशीर्वाद रूपी, ते आमच्या देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील नव्हे तर नायगाव तालुक्यातील नव्हे तर संबंध जिल्ह्यातील सर्व लोक, सर्व प्रकारचे लोक या यात्रेला येऊन ही यात्री सा यात्रा साजरी करतात.
लागल्या चटकन आत यायचंय. खचाखच भरलेलं कुस्तीचं मैदान, nanded जिल्ह्यातील एक ऐतिहासिक कुस्तीचं मैदान, घुंगराळ्याचं कुस्तीचं मैदान, मराठवाड्यातील एक ऐतिहासिक कुस्तीचं मैदान, घुंगराळ्याचं कुस्तीचं मैदान. अखंड महाराष्ट्रभर या मैदानची चर्चा गेले पंधरा दिवस झालाय. डाव पेच दाखवा पैलवान.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.